जंगलात एकदा मतदान झालं, सगळ्या झाडांनी मिळून कुऱ्हाडीच्या दांड्याला मतदान केलं, कारण कुऱ्हाडीचा दांडा हा आपल्या जातीचा आहे, आपल्या झाडांच्या फांद्यांपासून तो बनवलेला आहे आणि म्हणून सगळ्या झाडांनी कुऱ्हाडीला मतदान केलं. कुऱ्हाड निवडून आली आणि त्याच्यानंतर कुऱ्हाडीने त्याच झाडांची कत्तल करायला सुरुवात केली. जर का झाडांनी कुऱ्हाडीला मतदान केलं नसतं तर त्या कुऱ्हाडीला आपल्या फांद्यांचा दांडा दिला नसता तर त्यांची कत्तल झाली नसती. तेव्हापासनं कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ, म्हणजे जातीसाठी तो काळ ठरतोय अशी म्हण ही प्रचलित झाली, ती फेमस झाली. तसाच काहीसा प्रकार हा रोजगार हमी योजनेमध्ये आहे. म्हणजे ज्यांच्यासाठी ही योजना आहे त्यांच्याच जातीतले दलाल हे ही योजना लुटण्यासाठी अधिकाऱ्यांना आणि ठेकेदारांना मदत करतायत हे आता उघडकीस आलेलं आहे. आता हे दलाल कोण, म्हणजे खरं तर या प्रकरणाची लवकरच CID चौकशी लागेल आणि या चौकशीमध्ये हे सगळे कुऱ्हाडीचे दांडे जेलमध्ये जातील अशी परिस्थिती आहे. कारण या सगळ्या दलालांच्या बँक खात्यामधनं लाखो रुपयांची उलाढाल झालेली आहे. लाखो रुपये हे त्यांच्या खात्यावर टाकलेत आणि लाखो रुपये हे बाहेर काढले गेलेत. मित्रांनो, रोजगार हमी योजनेचा भ्रष्टाचार या चॅनलने चव्हाट्यावर आणला. प्रचंड खळबळ माजलेली आहे, चौकशा सुरू आहेत. आज या भ्रष्टाचाराचा हा 9वा भाग. म्हणजे खरं तर बातम्या कशा मिळतात पत्रकारांना किंवा मशालमध्येच एवढ्या हिट अँड हॉट पुराव्यासह बातम्या कशा जातात याचं हे उत्तम उदाहरण आहे. म्हणजे आम्ही सलग 8 भाग प्रकाशित केल्यानंतर खरं तर 10व्या भागानंतर ही मालिका मी थांबवणार होतो. आता जेव्हा लोकांना विश्वास बसला की हे मॅनेज होत नाही, हे तडजोड करत नाही, म्हणजे अब्जावधी रुपयांचा भ्रष्टाचार या रोजगार हमी योजनेमध्ये झालेला आहे, ज्यांनी ज्यांनी हा भ्रष्टाचार काढण्याचा प्रयत्न केला, आवाज उठवण्याचा प्रयत्न केला, त्यांची त्यांची तोंड ही या भ्रष्टाचार्यांनी नोटांची पुडकी देऊन त्यांचे आवाज बंद केलेले आहेत. म्हणजे त्यांची तोंड ती बंद झालेली आहेत आणि त्याच्यामुळं कुणावरही विश्वास नव्हता. त्यावेळेस 8 भाग झाले आणि आम्ही खोलात शिरतोय सांगितल्यानंतर एका अधिकाऱ्याने आमच्याकडे एक अकाउंट नंबर पाठवला की या अकाउंट नंबरची चौकशी करा, तुमच्या लक्षात येईल की भ्रष्टाचाराची चौकशी का होत नाही, की भ्रष्टाचाराची चौकशी करणारे अधिकारी कसे मॅनेज होतात, याचं हे उत्तम उदाहरण आहे. म्हणजे खरं तर ही मालिका सुरू झाल्यानंतर भ्रष्टाचारांची अक्षरशः दानादान उडलेली आहे. नवनवीन प्रकरणं, नवीन नवीन घटना उघडकीस येत आहेत. हा भ्रष्टाचार कसा झाला आहे आणि हा भ्रष्टाचार कसा होतो हे आता सातत्याने आम्ही या मालिकेमधनं मांडत आहोत. रोजगार हमी ही योजना आदिवासी बांधव, गोरगरीब जनता यांच्यासाठी लाभदायी योजना आहे. मात्र ही योजना ठेकेदार आणि अधिकारी यांनी स्थानिक दलालांच्या माध्यमातून लुटली. म्हणजे स्थानिक दलालांनी जर ठरवलं असतं तर हा अब्जावधी रुपयांचा निधी हा त्यांच्या गावांमध्ये आला असता, गोरगरीब जनतेला मिळाला असता, आदिवासी बांधवांच्या घरात गेला असता. मात्र त्याच गावातील दलालांनी अक्षरशः आपली अकाउंट ही भाड्याने वापरायला दिली अधिकाऱ्यांना, त्यांना मदत केली आणि लाखो रुपये काढून दिले. आणि त्याच्यामुळं ही योजना अक्षरशः लुटली गेलेली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी आलिशान बंगले बांधले, ते अब्जाधीश झाले, कोट्याधीश झाले. काही स्थानिक दलाल जे दहावीपर्यंतही शिकलेले नाही आहेत त्यांनीही आलिशान बंगले बांधलेले आहेत. अगदी 4-4, 5-5 फोर व्हीलर ते फिरवतायत. म्हणजे ज्यांना काही लिहायची अक्कल नाही, काही बोलायची माहिती नाही, अशी लोक आता कोट्याधीश झालेली आहेत. ती केवळ रोजगार हमी योजनेच्या पैशांवर, म्हणजे गोरगरिबांचा पैसा लुटून ही लोक तिथे श्रीमंत झालेली आहेत. खरं तर याच्यामध्ये महिला कर्मचाऱ्यांचाही सहभाग आहे. महिला कर्मचारी आणि महिला अधिकारी रोजगार हमी योजनेमध्ये कसा भ्रष्टाचार करू शकतात याचं विक्रमगड तालुका, खरं तर पालघर जिल्हा हे एक उत्तम उदाहरण आहे. म्हणजे ज्या पद्धतीने या योजनेमध्ये या महिला भाग घेत आहेत, म्हणजे एका महिलेने मोखाडा अख्खा लुटला, त्याच्यानंतर ती विक्रमगडमध्ये आली आणि विक्रमगड तहसील कार्यालयामध्ये ज्या पद्धतीने तिने जो बाजार मांडला तो जर सगळा बघितला आणि त्याची जर चौकशी झाली तर खूप मोठा भ्रष्टाचार हा बाहेर येऊ शकतो. खरं तर ती महिला कोण हा नंतरचा प्रश्न आहे, कारण तिच्या बंगल्यांची, तिच्या एकूणच कारभाराची खूप मोठी चर्चा ही विक्रमगड तालुक्यामध्ये सुरू आहे. आता या रोजगार हमी योजनेमध्ये नेमका भ्रष्टाचार कसा होतो आणि तो कसा दडपला जातो, तक्रार केल्यानंतर चौकशा का होत नाही, यासाठी मला त्या अधिकाऱ्याने जो नंबर पाठवला होता तो पहिल्यांदा नंबर सांगतोय. खरं तर तिच्या खात्यावर जे RTGS झालेले आहे त्याची ही स्लिप आहे आणि त्याच्यावर तो नंबर त्याच्यावरही आहे 10154501122. हा नवी मुंबईतील SBI बँकेचा, स्टेट बँक ऑफ इंडियाचा नंबर आहे. विक्रमगड तालुक्यातील एका छोट्याशा गावातील ज्याच्या खात्यावर, अकाउंटवर आता एकही रुपया नाही, अशा अकाउंटमधनं 10 लाख रुपये गेले. म्हणजे कधी गेलेत? तर रोजगार हमी योजना जी आहे, या रोजगार हमी योजनेमध्ये कामं तपासण्यासाठी कोकण भवनमधील आयुक्त कार्यालयातील काही कर्मचारी येतात. आम्ही 2020ला जेव्हा कोरोना काळ चालू होता, तो कोरोना काळ चालू व्हायच्या आधी आम्ही तक्रार केली होती की इथे बोगस कामं सुरू आहेत आणि मोठ्या प्रमाणावर बिलं काढली जात आहेत. ती तपासणी करण्यासाठी एक पथक आलं. त्या पथकाने कामं अत्यंत चांगली आहेत, म्हणजे त्यांना कामं कुठे दिसली हेच माहित नाही आहे, पण दिसली असं त्यांनी सांगितलं आणि ते गेल्यानंतर त्यांच्या अकाउंटला पैसे टाकले गेले. खरं तर ह्या स्थानिक माणूस जो आहे, गरीब मुलगा आहे, प्रामाणिक आहे, त्याच्या अकाउंटवर एका ठेकेदाराने 6/9/2021 रोजी 10 लाख रुपये हे टाकले, ते त्याच्या अकाउंटला जमा केले. आणि ज्यानंतर म्हणजे त्या पथक गेल्यानंतर 17/9/2021 रोजी, म्हणजे माझ्याकडे ते पूर्ण स्टेटमेंट आहे, बँकेचं अधिकृत स्टेटमेंट आहे, एकूण 10 लाख रुपये 17/9/21 रोजी हे ट्रान्सफर झालेले आहेत कुंदा नावाच्या बाईच्या अकाउंटवर. तिचा अकाउंट नंबर आहे हाच स्टेट बँकेचा 10154501122. खरं तर वरिष्ठांकडे हे सगळे पेपर्स मी दिलेले आहेत आणि हे 10 लाख रुपये जे ट्रान्सफर झाले, म्हणजे बँक टू बँक ट्रान्सफर झालेले आहेत. म्हणजे मी पहिल्यांदा बघतोय की लाच ही बँकेच्या व्यवहारातून घेतली जाते. म्हणजे सहसा अधिकारी कॅशमध्ये पैसे घेतात, कधीही ते चेकने पैसे घेत नाही, आपल्या स्वतःच्या अकाउंटमध्ये घेत नाही. आणि ते दाखवणार काय? म्हणजे आता हे प्रकरण मी उघडकीस आणल्यानंतर ज्यावेळेस या प्रकरणाची चौकशी होईल तेव्हा ती कुंदा नावाची बाई काय दाखवेल की मला 10 लाख रुपये या माणसाने का दिले? त्यावेळेस लक्षात येईल की हे लाच म्हणून दिले होते. हा लाच देणारा अधिकारी कोण होता, तो कर्मचारी कोण होता आणि त्याने या आदिवासी मुलाच्या अकाउंटला 10 लाख रुपये टाकून तिकडे ट्रान्सफर का केले? म्हणजे खरं तर माझ्याकडे ते पूर्ण अकाउंट म्हणजे 2019 पासून ते सगळे पेपर्स त्याच्या बँक खाती माझ्याकडे आहेत. 12 लोकांची ही बँक खाती आहेत आणि 12च्या 12 बँक खात्यांमध्ये करोड रुपयांचा व्यवहार झालाय. म्हणजे ठेकेदार पैसे टाकतायत आणि त्याच्यानंतर अधिकाऱ्यांच्या नावावर पैसे ट्रान्सफर होत आहेत. म्हणजे तिथे जेई होते, जे DE होते त्यांच्या अकाउंटवर आदिवासी पोरं हे लाखो रुपये टाकतायत. म्हणजे हा काय प्रकार आहे? म्हणजे मला ज्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की लाच ही बँक अकाउंटमधून घेतली जाते, मी त्यांना सांगितलं शक्यच नाही. मग त्यांनी मला एक अकाउंट नंबर फक्त एका बाईचा तपासायला दिला आणि तो तपासल्यानंतर लक्षात आलं की खऱ्या अर्थाने जे भ्रष्टाचार किती मुरलेला आहे, म्हणजे आमचं कोणीही काही वाकडं करू शकत नाही. खालपासून वरपर्यंत सगळी यंत्रणा सडलेली आहे. आता आयुक्त कार्यालय कोकण भवनचं तिथलेच अधिकारी तपासणीला येण्याच्या आधीच काही अकाउंटमध्ये जर लाच घेत असतील तर ते तपासणी काय करणार आहेत? आणि म्हणून त्यांना कुठलीही भीती राहिली नव्हती आणि त्यातूनच हे करोडो रुपयांचे व्यवहार झाले. आम्ही जी तक्रार केली होती ती विक्रमगड तालुक्यातील, म्हणजे खरं तर पूर्ण जिल्ह्यातला हा इतिहास खूप मोठा आहे, म्हणजे ही मालिका खूप चालणार आहे. ही मालिका प्रत्येक तालुक्यामध्ये किती खर्च झालाय तो आम्ही सांगणार आहे. आता विक्रमगड तालुक्यामध्ये किती खर्च झाला हा याची माहिती आम्ही मागवली पालघर जिल्हा अधिकारी कार्यालयामधनं. ही माहितीच्या अधिकारामध्ये रितसर पैसे भरून घेतलेली माहिती आहे. मी फक्त विक्रमगडची सांगतो. विक्रमगड तालुक्यामध्ये 2020-21 म्हणजे जेव्हा कोरोना सुरू झाला आणि त्याचा गैरफायदा कसा घेतला गेला, सरकार कसं लुटलं गेलं, शासकीय निधीचा गैरवापर कसा केला, याचं हे उत्तम उदाहरण आहे. म्हणजे 2020-21 आणि 2021-22 या दोन वर्षामध्ये, फक्त दोनच वर्ष सांगतोय विक्रमगडची, 2000 सुरुवातीचा आहे 20-21 ला 57 कोटी 89 लाख रुपये काढले गेले. ज्यावेळेस सगळं ठप्प होतं त्यावेळेस फक्त विक्रमगडमध्येच पैसे निघत होते, 57 कोटी 89 लाख रुपये. दुसऱ्या वर्षी तेव्हा कोरोनाची तीव्रता जास्त होती, 20-21 ला 106 कोटी 25 लाख रुपये. आता हे मी जेव्हा आकडे काही अधिकाऱ्यांना सांगितले, काही नेत्यांना सांगितले, तेव्हा त्यांना विश्वास वाटला नाही की असं शक्यच नाही, कोरोना काळात पैसे निघणार नाही आणि एका तालुक्यामध्ये रोजगार हमीमध्ये एवढा पैसा शक्य नाही आहे. मात्र ही माहितीच्या अधिकारात मागवलेली माहिती आहे. एकूण 164 कोटी 15 लाख रुपये 2 वर्षात काढले गेले. या 2 वर्षाची चौकशी व्हावी अशी मागणी केली होती. त्याची चौकशी सुरू आहे, म्हणजे त्यात काय होईल हे नंतरच गोष्ट आहे. पण त्याच्या आधी एका बाईच्या नावावर 17/9/2021ला जे 10 लाख रुपये दिले गेले ते कशासाठी दिले गेले याची जर चौकशी केली, ही कुंदा कोण याची जर माहिती घेतली, तिचं अकाउंट तपासलं आणि ज्या अकाउंटवर या बाईच्या अकाउंटमध्ये पैसे गेले त्यांचं अकाउंट तपासलं तर रोजगार हमी योजनेमध्ये भ्रष्टाचार कसा होतो याचं उत्तम उदाहरण आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे अशा प्रकारची 12 अकाउंट माझ्याकडे तपासणीसाठी आली होती, माझ्याकडे एकाने दिली होती. मी HDFC bank Vikramgad म्हणजे जिथून हा सगळा व्यवहार झालेला आहे त्या HDFC बँकेमध्ये कालच भेट देऊन आलो. ते चौकशी केली. खरं तर कोणाची अकाउंट्स असं कोणी कोणाला देत नाही, फक्त ते अकाउंट त्याच बँकेतली आहेत का की आमच्याकडे हे जे सगळे पेपर्स आलेत हे डुप्लिकेट बनवले गेलेले आहेत? कारण विक्रमगडमध्ये कुछ भी हो सकता है, म्हणजे कोणाच्याही सह्या कोणीही मारतंय, कोणतेही कागदपत्र कोणीही तयार करतंय, कारण तिथे सगळे एकाच एक चोर दरोडेखोर आहेत. आणि म्हणून त्या बँकेमध्ये आम्ही गेलो होतो. त्या बँकेमध्ये गेल्यानंतर लक्षात आलं की तिथे लाखो रुपये एक कॅशमध्ये विड्रॉल झालेले आहेत. बँक म्हणते आम्हाला ते देता येतात कारण त्यांचे पैसे आहेत. लाखो रुपये RTGS मार्फत हे ट्रान्सफर केले गेलेले आहेत HDFC bank विक्रमगडमधून. माझी CID अधिकाऱ्यांना विनंती आहे की एकदा HDFC बँकेच्या अकाउंटची झाडाझडती घ्या. 164 कोटी रोजगार हमीमध्ये 2 वर्षातच हडप झाले. म्हणजे विक्रमगड तालुक्यात एकूण 5-6 वर्षात किती झाले ते आपण पुढच्या अंकात सांगणार आहोत, पुढच्या भागामध्ये आपण ते घेऊ. पण ज्या काळामध्ये हा भ्रष्टाचार झाला आणि ज्या काळामध्ये हे पैसे ट्रान्सफर झालेत त्यावेळी PWच्या काही अधिकाऱ्यांच्या नावावरही ट्रान्सफर झालेले आहेत पैसे. म्हणजे लाच घेताना पण त्यांनी बँकेच्या मार्फत घेतलेली आहे आणि अशा लोकांकडून घेतलेली आहे की ज्यांच्याकडे एका वेळची खाण्याची भ्रांत आहे, गरीब मुलांचे अकाउंट्स आहेत, त्यांच्या अकाउंटमध्ये ठेकेदार पैसे टाकतायत, वेगवेगळ्या यंत्रणा पैसे टाकतायत आणि ते पैसे अधिकाऱ्यांना ट्रान्सफर होत आहेत. ही जर एकूणच पद्धत जर बघितली तर भ्रष्टाचार हा किती पारदर्शकरित्या आहे. म्हणजे इतरत्र भ्रष्टाचार शोधून काढायला आम्हाला वर्ष 2 वर्ष 5-5 10-10 वर्ष लागतात. म्हणजे मी ठक्कर बाप्पा योजनेत भ्रष्टाचार काढायला मला 8 वर्ष लागली होती. इथे मात्र एकाच दिवसात हे अकाउंट तपासल्यानंतर लक्षात आलं की भ्रष्टाचार हा कसा मुरलेला आहे आणि अधिकारी कशा पद्धतीने लाच घेत आहेत. विशेष म्हणजे महिलाही रोजगार हमी योजनेमधले पैसे कसे हडप करतायत, बोगस बिलं कशी काढतायत, बोगस मजूर कर दाखवून बोगस हजेरी लावून कशा प्रकारे ही योजना लुटतायत, याचं हे उत्तम उदाहरण आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे विशेष म्हणजे अधिकारी आणि गोरगरीब जनतेचा पैसा याचं एक वेगळं समीकरण आहे. म्हणजे अधिकाऱ्यांनी गोरगरीब जनतेच्या हातामध्ये पैसा गेला पाहिजे याच्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. इथे गोरगरीब जनतेमधील काही दलाल हाताशी धरून त्यांनी तो पैसा ओरबडलेला आहे आणि तो एवढ्या मोठ्या प्रमाणावर आहे की फक्त 2 वर्षाचा, आता हे 2024 चालू आहे, म्हणजे फार लांबचा विषय सांगत नाही तुम्हाला, 2024 पर्यंत मी येणार आहे, त्याची कागदपत्र माझ्याकडे आहे. पण हे 2 वर्षामध्ये जिथे लाच दिली गेली त्या कोरोना काळामध्ये अगदी रिसर अकाउंट टू अकाउंट ट्रान्सफर झालेले पैसे आहेत. त्या काळातला भ्रष्टाचार आहे 164 कोटींचा आणि फक्त एका तालुक्यातला. हा घोटाळा पूर्ण जिल्ह्यात झालाय.
पूर्ण जिल्ह्यामध्ये ही बिलं निघालेली आहेत, मात्र विक्रमगड तालुक्याने तिथे हायेस्ट स्कोअर केलेला आहे. म्हणजे तो लक्षणीय असा भ्रष्टाचार आहे आणि तो आहे 164 कोटींचा. आणि म्हणून याची चौकशी झाली पाहिजे, CID चौकशी करावी अशी आमची मागणी आहे. जे कर्मचारी आणि अधिकारी हे कुठलीही भीती न बाळगता यांनी आदिवासी मुलांच्या नावावर बँक खाती उघडून त्यांच्या खात्यामधनं मोठ्या प्रमाणावर पैसे ट्रान्सफर केलेले आहेत. त्या स्थानिक दलालांनी त्यांना जर रोखलं असतं तर हाच पैसा आदिवासी बांधवांच्या खात्यामध्ये गेला असता, आदिवासी बांधवांच्या घरामध्ये गेला असता, गोरगरीब जनतेच्यासाठी त्याचा वापर झाला असता. मात्र कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळा, मी तुम्हाला आधीच सांगितलं की कुऱ्हाडीचा दांडा हा ज्या झाडाचा होता ती झाडं म्हणतायत की हा दांडा आमचा आहे, त्या दांड्याला ते पाठीशी घालतायत आणि त्याच्यानंतर जंगलाची कशी कत्तल होते याचं हे विक्रमगड तालुका हे उत्तम उदाहरण आहे. आणि म्हणूनच हे सगळे दलाल कोण आहेत यांची चौकशी झाली पाहिजे. RTGS द्वारे 10 लाख रुपये लाच घेणारी ही महिला कोण आहे? तिने त्या आदिवासी मुलाकडनं 10 लाख रुपये कसे घेतले आणि त्या आदिवासी मुलाच्या अकाउंटमध्ये ते 10 लाख रुपये कुठून आले? तहसीलदार कार्यालयामधली ती महिला कोण? तिने मोखाडा लुटलं, त्याच्यानंतर आता विक्रमगड लुटते, याचीही चौकशी झाली पाहिजे. HDFC bank विक्रमगडमधून किती तरुणांची अकाउंट ही अशा पद्धतीने उघडली गेली? म्हणजे खरं तर ही बातम्या यायला लागल्यानंतर ती अकाउंट आता मायनसमध्ये गेलेली आहेत. त्या अकाउंटमध्ये काही राहिलेलं नाहीये. त्या मुलांच्या अकाउंटमध्ये आता झिरो बॅलन्स, बँकेचे काही चार्ज लागून त्यांच्यावर पैसे झालेले आहेत. पण जर आपण 4-5 वर्षापूर्वीची त्यांची अकाउंट जर बघितली, त्यांना असं वाटतंय की आम्ही अकाउंट क्लोज केली म्हणजे सगळं दडलं जाईल, तर तसं होत नाही. तुम्ही ज्या दिवशी बँकेमध्ये अकाउंट उघडलंय त्या दिवसापासून तर ते बंद होईपर्यंत सगळी चौकशी ही होऊ शकते. बँकेकडे त्याचा सगळा ड्राफ्ट असतो आणि म्हणून HDFC bank Vikramgad किंवा अन्य ज्या बँका आहेत त्यांच्यामधून असे जर व्यवहार झाले असतील तर विक्रमगड तालुक्यामध्ये झालेल्या रोजगार हमी योजनेच्या भ्रष्टाचाराची चौकशी ही CID मार्फत झाली पाहिजे आणि ज्यांनी ज्यांनी हे भ्रष्टाचार केलेले आहेत ते जेलमध्ये गेले पाहिजेत अशी आमची मागणी.